Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
साताऱ्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इंडिया आघाडीची बैठक पार पडली. यावेळी महाविकास आघाडीतील आणि घटक पक्षातील सर्व नेते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत माजी मुख्यमंत्री pritvirajchavan यांनी मोदींच्या नावाने होत असलेल्या जाहिरातींबाबत टीका केली. सध्या देशभरात मोदी की गॅरंटी अशी केंद्रातून जाहिरात सुरू आहे. ही जाहिरात केंद्र सरकारच्या नावाने केली तर आपण समजू शकतो, मात्र मोदी एक उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार सरकारी पैशाने करणे हे योग्य नाही. याविषयी आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवणार आहोत. याविषयी कारवाई होईल का नाही माहीत नाही, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री pritvirajchavan यांनी दिली आहे.
जाहिरात चाललेली, भाजप सरकारने हे केलं, भाजपने ते केलं, नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं, मग मोदी सरकारने केलं. आता मोदी की गॅरंटी अशी जर नाही केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो, पण तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता. पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे, तो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे चुकीचं आहे. याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार आहे. आता काय होईल का नाही मला माहिती नाही, परंतु आता व्यक्तिस्तोम किंवा पर्सनॅलिटी कल्ट ज्याला म्हणतात, तर भाजप महत्त्वाचे नाही आहे, भाजपचे नेते महत्त्वाचे नाहीत, आर एस एस महत्त्वाचे नाही, काय नाही, मोदी, फक्त मोदी. म्हणजे हे जे पुतीनच्या रशियामध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिनपिंगनी केलं, त्यांच्या घटनेमध्ये दोन टर्मची एक लिमिट होती, दोन टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही. पुतीननी तिथली घटना बदलली, शी जिनपिंगनी चीनमधली घटना बदलली, तिसऱ्या टर्मला ते झाले झालं. तर अशा दिशेने आपण चाललेलो आहे. त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. त्यांना वाटतं की, अ, राम मंदिरामुळं महिला वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणात येईल, इन्फ्रास्ट्रक्चरमुळं युवक जे आहेत की काँग्रेसने काय केलं, भाजपने एवढं केलं असं येईल. मला वाटतं की शेतकरी समाज, गरीब, बेरोजगार, दारिद्र्यरेषे खालचे लोक आहेत, त्यांची संघटना आपण जर यशस्वीपणे बांधली तर या सूटबूटवाल्यांना आपण पराभूत करणं फार शक्य आहे. हा आत्मविश्वास आम्हाला आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणात संघटना इथे एकत्र आल्या आणि आम्ही आपली मतं मांडली, तर मला विश्वास आहे की आम्हाला यश यामध्ये येईल.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.